देशमुख जो आहे तो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता होता, सरपंचच होता तो. अशा वेळेला तो ह्या पक्षाचा होता का त्या पक्षाचा होता त्याच्यापेक्षासुद्धा आरोपी आणि गुन्हेगार यांना जात नसते आणि पक्ष नसतो हे आम्ही मानतो. आणि देवेंद्रजी फडणवीस यांना मी इतकी वर्ष ओळखते आहे, त्यामुळे हे जे सरकार आहे ते सरकार त्यामध्ये जो योग्य असेल ते पुरावे बघत बघत गेलं की शेवटचा जो असतो मधला सूत्रधार त्याच्यापर्यंत पोचतो आपण. अनेक केसेसमध्ये असं झालेलं आहे की सुरुवातीला काही लोकांना अटक होते आणि नंतर धागेदोरे स्पष्ट झाले तर दुसऱ्यांनाही संबंधित लोकांना अटक केली जाते त्याच्यामध्ये जे आहे ती. प्रश्न आता मगासचा जो आहे की साक्षीदार आणि त्याच्यामधले जे लोक आहेत त्यातला जो वादाचा विषय आहे तो गंभीर आहे की कोणी म्हणेल त्या पद्धतीने विकास झाला पाहिजे, आम्ही म्हणू त्याचप्रमाणे विकास झाला पाहिजे आणि तो विकास झाला नाही तर आम्ही तो उधळून लावू, ही प्रवृत्ती बरोबर नाही आहे. आणि त्यामुळे या सगळ्याबद्दल परत तो होते जर वाल्मिक कराड तर त्याचे जयंत पाटील, शरदराव पवार, supriyasule सगळ्यांबरोबर संबंध होते, म्हणजे सगळ्यांनाच तो उपयुक्त होता. मग आता नंतर पुन्हा एकाच्याला जास्त उपयुक्त राहिला म्हणून लोकांनी आक्षेप घेणं म्हणजे मला तर असं वाटतं की ते ज्याला आपण म्हणू की जेव्हा म्हणजे ती म्हण आहे ना इंग्लिशमध्ये की जेव्हा तो कुत्र्याला गोळी मारायची असते तेव्हा त्याला पिसाळलेलं म्हटलं जातं. त्यामुळे कोणाला कोण डोईजड झालं होतं वगैरे हे सगळे राजकारणाचेच भाग आहे त्यामध्ये. पण जे कायद्याने करायला पाहिजे, जे यंत्रणेने करायला पाहिजे त्याची पूर्ण काळजी ही स्वतः फडणवीस साहेब आणि या सरकारने घेतलेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
नाही, म्हणजे वाल्मिकी कराड यामध्ये आहे का नाही?
हे आता मी तर SITची मुख्य नाही आहे.
नाही नाही, आता तुम्ही म्हणताय की बाबा ती पिसाळ्याला कुत्रा मारायचा तर गोळी काढायला लागते, त्यावेळी ते अफवा होते, मग तसं काय आहे का या प्रकरणात?
हां, हे एक आता मी एवढं सांगू शकते की पोलीस तपासणी करतायत, त्याच्यामध्ये त्यांना जर का दिसलं की प्रत्यक्ष खुनाशी त्याचा संबंध आहे तर त्याच्यावरती कारवाई होईल. यातली जे अधिकारी नावं आली आहेत ना ते अधिकारी सगळ्यांना मी 15 ते 20 वर्ष ओळखते, कुठे SP म्हणून असलेले, कुठे CP commissioner म्हणून असलेले अधिकारी सगळे चांगले आहेत. अधिकाऱ्यांच्याबद्दल फार मला तर आक्षेपार्ह काही वाटत नाही आहे त्याच्यामध्ये. पालकमंत्री पदाचा सुटेल लवकरच तिढा जो आहे तो, त्याच्यामध्ये त्यांना मार्ग निघेल त्या.
विधानसभा उपसभापती म्हणून काय त्यांचं कार्यभार चालवताना तुम्हाला कसं होईल? कारण डीपीची सगळी कामं थांबली आहेत, महाराष्ट्रभर चालू आहे पालकमंत्री पदावर, not only Kolhapur, सगळीकडेच चालू आहे.
नाही, आता लवकरच आम्ही पण पालकमंत्री ठिकठिकाणी होईल याची वाट बघतोय, परंतु आता मार्चमध्ये बजेट आहे. आता आजच मला kolhapurच्या मंदिरात मी गेले होते तर मंदिर देवस्थाननी सांगितलं की आम्हाला विकास कामांसाठी निधी पाहिजे, तर मी असं म्हणणार होते पालकमंत्र्यांना विचारा, मग मी ते शब्द बदलले आणि म्हटलं की तर जरा एकदा चंद्रकांतदादा पाटलांशी बोलू आपण आणि मग तिघांशी बोलू, कारण kolhapurचा विषय आहे म्हणून त्यांना सांगितलं. स्थानिक लोकप्रतिनिधी मग राजेश क्षीरसागरच आहे तिकडे, हे सगळे यातले मार्ग आज ना उद्या निघेल. मला थोडंसं वाटतं की तुम्ही इतकं पालकमंत्री, त्याच्यानंतर हा सगळा प्रकरण, इतकी गोष्टी चाललेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे त्यामध्ये होतं आहे काय की दुसरं काही चांगलं घडत असेल इतर गोष्टी त्याला जागाच राहत नाही आहे. म्हणजे एखाद्या ट्रेनमध्ये गेलं तर एक माणूस असा चादरी टाकून बसून राहतो, तसं सगळ्या हिंसाचाराच्या बातम्याच इतक्या येत आहेत की दुसरं काही म्हणजे बघावं का बघू नये बातम्यांमध्ये हा प्रश्न दिसतोय. आणि तेच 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 प्रसिद्धी जरूर करायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय न्याय मिळत नाही हे पण खरं आहे. परंतु ती करत असताना निदान काही चार गोष्टी चांगल्या दिसल्या तर मला असं वाटतं की त्या तुम्ही कोल्हापूरकरांवर आमची मदार आहे बरीच, ते तुम्ही पुढाकार घ्या असं आमची विनंती आहे.